हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा आपण करणार आहोत उपवासाची एक आणखीन एक रेसिपी, जी अगदी चवीला जबरदस्त असणार आहे आणि थोडीशी युनिकही असणार आहे. रोजचाच फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर आज करूया आपण एक जरा वेगळ्या स्टाईलने फराळ. तर तो करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर मी करते आहे मस्त अशी कचोरीची रेसिपी, चमचमीत झणझणीत अशी कचोरी आज आपण उपवासाची पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप भरून साबुदाणे घेतलेले आहेत भिजवलेले. ज्या पद्धतीने आपण खिचडीसाठी साबुदाणे भिजवतो तेच साबुदाणे आणि तशाच पद्धतीचे साबुदाणे भिजवलेले आपण हे 1 कप भरून घेतलेले आहेत. आणि आता हे साबुदाणे मस्त हाताने कुस्करून घ्यायचे आहेत आणि छान असा त्याचा एक पिठासारखा गोळा तयार करायचा आहे. तर नरम असे साबुदाणे भिजलेले असतील तर ते पटकनच कुस्करले जातील आणि छान असा आपला हा पिठाचा गोळा इथं तयार झालेला आहे. आता ह्या आपल्याला घालायचं आहे राजगिऱ्याचं पीठ. तर इथे 1 कप साबुदाण्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ, 1 कप भिजलेला साबुदाणा आणि त्याच्यासाठी मी वापरला आहे अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ. तर हे मी लगेचच त्यात नाही घालत आहे, तर हळूहळू आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ ह्यात घालायचं आहे आणि छान असा एक पिठाचा जसं पीठ आपण मळतो त्या पद्धतीने असा एक गोळा तयार व्हायला पाहिजे इतक्या प्रमाणात मी हे राजगिऱ्याचं पीठ साबुदाण्यामध्ये हळूहळू घालून छान त्याचा एक मऊसर असा गोळा तयार केलेला आहे पिठाचा. बघा, मी एकदम नाही घातले, तर हळूहळू थोडं थोडं करून हे राजगिऱ्याचं पीठ मी ह्यात घालते आहे. तर 1 कप भिजवलेल्या साबुदाण्यासाठी मला इथे अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ लागलेलं आहे, अगदी थोडंसं उरलेलं होतं. तर तसं थोडं थोडं घालत आपण छान असं हे पीठ मळून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावून घेतला मी आणि मस्त असा मऊसर आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण आतली स्टफिंगची तयारी करूया. बाजूला हा गोळा करून ठेवून देते मी. मस्त असा मऊसर झालेला आहे. तर स्टफिंगसाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहे, उकडलेले बटाटे. बटाटे छान सोलून घेऊया आणि त्याचे छान अशा बारीक फोडी करून घेऊया. मस्त अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याला आतलं स्टफिंग करायचं आहे. त्यामुळे बटाट्याचे छान असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे अर्धा छोटा चमचा जिरं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, छान तिखट अशा हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व काही आपण खलबत्त्यात घेऊन छान असा त्याचा ठेचा बनवून घेऊया. मस्त अशी तिखट कचोरी ही तयार होते.
चमचमीत अशी ही आपली कचोरी तयार होणार आहे ह्या स्टफिंगमुळे. तर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरचीचा वापर जास्त करा आणि थोडीशी तिखटच छान लागते, त्यामुळे मी असा हा मिरचीचा खरडा इथे तयार केलेला आहे, छान ठेचून घेतलेला आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तर 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण तो ठेचा जो तयार केलेला आहे तो छान परतवून घ्यायचा आहे. थोडा आतलं स्टफिंग जरा झणझणीत असलं तर जरा चवही छान येते. आणि छान ठेचा परतून झाल्यानंतर आपण ज्या बटाट्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत ते त्यात घालून घ्यायचे आहेत. आणि मस्त असं त्या ठेच्याबरोबर हे बटाटे छान परतून घ्यायचे आहेत. अगदी एकाधभर मिनिटभर मी हे बटाटे छान परतून घेतलेले आहेत मीडियम फ्लेमवरती. आणि आता मी अगदी एकच चमचा इथे शेंगदाण्याचा कूट घालत आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खूप जास्त शेंगदाण्याचा कूट नाही घालायचा आहे, कारण की आतलं स्टफिंग थोडंसं स्पायसी असलं तर ते खाताना जरा मजा येईल कचोरीची, त्यामुळे थोडंसं तिखटच ठेवायचं आहे. जर तुम्ही तिखट खात नसाल तर थोडं कमी केलं तरी चालेल. आणि कोथिंबीर घातल्यानंतर मस्त असे हे स्टफिंग मी परतून घेतलेलं आहे अर्धा मिनिटभर. तर आपलं स्टफिंग तयार आहे आणि इथे पीठही छान मळून झालेलं आहे. आता आपण आपली कचोरी तयार करूया. रोजचे साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी बेसिक गोष्टीच आहेत पण चवीला मात्र डिफरंट आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा तुम्ही. तर इथे पिठाचा मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, हलकासा तेलाचा हात लावून घेतला आणि मस्त अशी ह्याची एक गोलसर पारी भरून घेतलेली आहे. जशी आपण मोदकाला करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. आणि आतमध्ये हे बटाट्याचं सारण मी स्टफ केलेलं आहे. आता कचोरी म्हटलं तर ती गोलही असते, कधी चपटीही असते. जसा तुम्हाला आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या कचोरीचा आकार करून घ्यायचा आहे. तर इथे मी आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग केल्यानंतर मस्त असं छान असा चपटा आकार देत आहे कचोरीला. तर जबरदस्त अशी आपली इथं कचोरी तयार झालेली आहे. आणखीन एक करूया. हलकासा हाताला तेल लावून घ्यायचं आणि एक छोटा गोळा घेऊन छान मस्त अशी गोलसर पारी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे बटाट्याचं मिश्रण स्टफ करायचं आणि हवा तसा आकार आपल्याला करून घ्यायचा आहे आपल्या ह्या कचोरीचा. चवीला अगदी जबरदस्त होते, चमचमीत आणि झणझणीत अशी ही कचोरी लागते. रोजचाच फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर असंही करून बघा. आणि खूप सोपं आहे, बेसिक गोष्टी आहेत.
तर छान असं आपले हे कचोरी तयार करून झालेले आहे. तिथे तुम्हाला गोल वड्यासारखा आकार हवा आहे तर तसाही करू शकता तुम्ही. आता मी मीडियम फ्लेमवरती गरम तेल करत ठेवलं होतं आणि तेल खूप जास्त गरम होऊन नाही द्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती मी तेल जरा हलकं गरम झाल्यानंतर आपली ही कचोरी तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडलेली आहे. आणि अर्ध्या अर्ध्या मिनिटावरती आपण ही कचोरी वर खाली करत मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही कचोरी छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. खूप पटापट ही रेसिपी होते आणि ह्यातलं आतलं जे स्टफिंग आहे त्यामध्ये तुम्ही नुसतंच खायचं म्हटलं तरीही उपवासाला चालू शकतं. जशी आपण बटाट्याची भाजी करतो अगदी त्याच पद्धतीने आहे, फक्त मी शेंगदाण्याचा कूट फार कमी घातलेला आहे आणि स्टफिंग थोडंसं झणझणीत केलेलं आहे. तर मस्त असा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय केलेला आहे आणि जबरदस्त आपला हा कचोरी तयार झालेली आहे. खायलाही जबरदस्त आहे. तर बघा तुम्ही इथे छान मस्त मी दह्याबरोबर सर्व केलेली आहे. चटणी असेल तर चटणीबरोबरही सर्व करू शकता, पण आतलं स्टफिंग इतकं छान झणझणीत आहे ना, तर आपल्याला दह्याबरोबरच ती एकदम बेस्ट लागते. त्यामुळे दह्याबरोबर ही कचोरी सर्व करा. जबरदस्त रंग आलेला आहे आणि चवीला तर ती जबरदस्त झालेली आहे. छान अशी चमचमीत झणझणीत अशी आहे. बघाल तुम्ही किती कुरकुरीत झालेली आहे. जबरदस्त, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. इतकं छान ते आतमधलं स्टफिंग आहे आणि वरचं कवरही तेवढंच कुरकुरीत झालेलं आहे. मस्त गरम गरम सर्व करायची म्हणजे ती खायला अजूनच मजा येते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.